सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या प्रोजेक्टमधला ईच अँड एव्हरी प्रत्येक प्लॉट हा फक्त मराठी माणसालाच विकायचा आहे. कुठल्याही परप्रांतीयाला, म्हणजे बाहेरच्या कुठल्याही माणसाला हा प्लॉट इथे घेता येणार नाही. त्यामुळे स्ट्रिक्टली फक्त मराठी माणसालाच हा इथला प्लॉट विकायचा आहे. दुसरं महत्त्वाचं, शहराला लागून असल्यामुळे इथला स्थानिक जो आहे, म्हणजे दापोली शहरातली असतील किंवा दापोली शहराच्या परिसरातले जे काय आपले एरियाज आहेत, अगदी आंजर्ले म्हणा, लाडघर म्हणा, या परिसरातील जे स्थानिक आहेत त्यांना सर्वात पहिला प्रेफरन्स आपला राहणार आहे स्थानिक माणसाला. त्यानंतर मी प्लॉट्स विकणार आहेत हे फक्त आणि फक्त मराठी माणसासाठीच आणि त्या आसपासचे जे स्थानिक लोक असतील त्यांना आमचं प्रथम प्राधान्य राहणार आहे. धन्यवाद. मित्रांनो, दापोली शहराच्या जवळ जर का तुम्हाला एखादा इन्व्हेस्टमेंट करायची असेल, एखादा प्लॉट घ्यायचा असेल, हा मागचा व्ह्यू बघताय का? हे प्रत्येक प्लॉटवरनं व्ह्यू चांगला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शहराला लागून असलेला हा 5 एकरचा प्रोजेक्ट आहे, वृंदावन भूमी नावाचा. इथे आपण 2 गुंठ्यापासून NA प्लॉट्स केलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला मिळणारे रस्ता, लाईट, पाणी या सर्व सुविधा आहेत. आणि अगदी बघा, समोर तुम्हाला घरं दिसतात, ही हद्द आहे नगरपालिकेची आणि इथून पुढे हा जो परिसर आहे हा नगरपालिकेमध्ये काही वर्षात येईलच. तर इन्व्हेस्टमेंटसाठी प्लॉट चांगले आहेत, व्ह्यू चांगला आहे, समोरच्या बाजूला बघताय ना. आणि साईज जी प्लॉटची आहे, अगदी सर्वसामान्यांना घेता येईल. मेन म्हणजे आता कसं आहे, दापोली शहर इतकं वेगाने वाढते, अनेक प्रोजेक्ट्स दापोली शहराच्या आसपास येत आहेत, नगरपालिकेची हद्द वाढणार आहे भविष्यामध्ये. त्यामुळे दापोली शहराला लागून जर का एखादी इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा तुम्हाला जर काही इथं राहायचं असेल, बऱ्याचशा लोकांचं स्वप्न असतं की बाबा एक रिटायरमेंट लाईफ आपलं जे आहे ते साधारणतः कोकणात कुठेतरी घालवावं. पण कोकणात पण एखादी प्रॉपर्टी विकत घेताना आपण सर्वात महत्त्वाचं काय बघतो की शहराच्या जवळ किती आहे, फॅसिलिटी काय काय आहे, शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स हे किती जवळ आहे. तर हा जो प्रोजेक्ट आहे दापोली शहरामध्येच कोकंबाआळी नावाचा परिसर आहे, त्याच्यामध्ये हा 5 एकरचा वृंदावन भूमी नावाचा प्रोजेक्ट आहे. दापोली ST स्टँडपासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावरती. आणि व्ह्यू, तिकीट साईज छोटी आहे. रेट मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. म्हणजेच आमचे मित्र आहेत, नंदिनी एंटरप्राइजेस त्यांची फर्म आहे, तर त्यांना डायरेक्ट तुम्ही संपर्क करू शकता. त्यांचा नंबर मी खाली दिलेला आहे. मित्रांनो, प्लॉट चांगले आहेत. मेन म्हणजे फार्म हाऊस जी कन्सेप्ट कोकणामध्ये लोकांची असते, पण बऱ्याच वेळा काय होतं, छोटे प्लॉट्स लवकर मिळत नाही. इन्व्हेस्टमेंटसाठी पण, ॲप्रिसिएशनसाठी पण तिकीट साईज छोटी आहे, NA आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला ह्याच्यासाठी घर जर तुम्हाला बांधायचं असेल तर बँक लोन फॅसिलिटी देखील तुम्हाला मिळणार आहे. इंटरनल सर्व रोड जे आहेत ते आपण डांबरी रोड करून देणार आहे तुम्हाला. तुम्हाला दिसतात ना मार्किंगचे पोल, चार मार्किंगचे पोल येतील, लाईटचं कनेक्शन येईल, पाण्याचं कनेक्शन येईल आणि मेन म्हणजे प्लॉट साईजेस छोटी असल्यामुळे हा प्रोजेक्ट माझ्या वाटते माझ्या मते पटकन विकला जाण्यासारखा आहे. त्यामुळे ताबडतोब फोन करा, कारण सगळ्या जमेच्या गोष्टी म्हणजे काय बघा, एक तर इथं वरपर्यंत आपला प्रोजेक्ट आहे, वरून हा चारी बाजूचा व्ह्यू. मेन म्हणजे मार्केट फक्त 500 मीटर अंतरावरती मार्केट आहे. तुम्हाला ज्या गरजेच्या गोष्टी लागतात ते जवळच कॉलेजेस आहेत, हॉस्पिटल्स आहेत, मार्ट आहे, पेट्रोल पंप, CNG pump, सगळ्या जमेच्या गोष्टी आहेत. वाट कसली बघायची मग? नंदिनी एंटरप्राइजेस, विनय शिगवण याला फोन करा, तुमचा प्लॉट बुक करा. किंमत सांगणारे फोन तर करा, सगळं तुम्हाला माहिती होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या प्रोजेक्टमधला ईच अँड एव्हरी प्रत्येक प्लॉट हा फक्त मराठी माणसालाच विकायचा आहे. कुठल्याही परप्रांतीयाला म्हणजे बाहेरच्या कुठल्याही माणसाला हा प्लॉट इथे घेता येणार नाही. त्यामुळे स्ट्रिक्टली फक्त मराठी माणसालाच हा प्लॉट विकायचा आहे. बघा, आपले विनय शिगवण जे मित्र आहेत, जे प्रोजेक्ट आता मार्केटिंग करतायत, विकतायत किंवा डेव्हलप करतायत, हे इथलेच मूळ रहिवासी आहेत, इथलेच दापोली शहरामधलेच आहेत. दुसरं महत्त्वाचं, शहराला लागून असल्यामुळे इथला स्थानिक जो आहे, म्हणजे दापोली शहरातली असतील किंवा दापोली शहराच्या परिसरातले जे काय आपले एरियाज आहेत, अगदी आंजर्ले म्हणा, लाडघर म्हणा, या परिसरातील जे स्थानिक आहेत त्यांना सर्वात पहिला प्रेफरन्स आपला राहणार आहे स्थानिक माणसाला. त्यानंतर मी प्लॉट्स विकणार आहेत हे फक्त आणि फक्त मराठी माणसासाठीच आणि त्या आसपासचे जे स्थानिक लोक असतील त्यांना आमचं प्रथम प्राधान्य राहणार आहे. धन्यवाद.